आकड्यांचं गणित जर आपण लक्षात घेतलं ना तर prakash ambedkar हे गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत अव्वल ठरलेले आहेत. परंतु ज्या शिवसेनेत मोठी फूट पडली त्या शिवसेनेचे दोन्ही गट यात आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. पण असं असलं तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीचं एकत्र येणं ही महाराष्ट्राच्या राजकारणाची मोठी डेव्हलपमेंट म्हणावी लागेल हे नक्की आहे. या सर्व बाबी लक्षात घेतल्या तरी प्रकाश आंबेडकरांसोबत हक्काचा बौद्ध मतदार असल्यानं याचा फायदा उद्धव ठाकरेंच्या सेनेला होऊ शकतो असं प्रथमदर्शनी आपल्याला दिसतंय. नमस्कार, मी निलेश चव्हाण, आपण पाहताय news tapu. uddhav thackeray आणि prakash ambedkar यांनी पत्रकार परिषद घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि vanchit bahujan aghadi पक्षाची युती जाहीर केली. uddhav thackeray आणि prakash ambedkar एकत्र आल्यानं महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टीनं ही युती किती परिणामकारक ठरेल याबाबतही चर्चा करणं आवश्यक आहे. त्याबाबतच या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आढावा घेणार आहोत. त्याचं काय आहे की दलित चळवळीमधून मोठे झालेले नेते उजव्या विचारांच्या पक्षासोबत गेलेले महाराष्ट्राला काही नवीन नाही आहेत. म्हणजे नामदेव ढसाळ यांचा दलित पॅन्थर पक्ष शिवसेनेसोबत, रामदास आठवले हे शिवसेना भाजपसोबत गेल्याचं महाराष्ट्रानं पाहिलं आहे. तसंच काही दिवसांपूर्वी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रमुख जोगेंद्र कवाडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेसोबत युती जाहीर केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था 2024 साली होऊ घातलेली लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष युती आघाडीची मोठ बांधताना आपल्याला दिसत आहेत. परंतु ज्या शिवसेनेत मोठी फूट पडली त्या शिवसेनेचे दोन्ही गट यात आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे शिवसेनेचं राजकारण ज्या मुंबई महानगरपालिकेतून सुरू झालं त्या महानगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी हे दोन्ही गट प्रयत्न करताना दिसत आहेत. मुंबई महापालिकेत एकूण अंदाजे 6.5% दलित मतदार आहेत. यातले जवळपास 5% मतदार हे बौद्ध आहेत. मुंबई महानगरपालिका क्षेत्रात येणाऱ्या 36 मतदारसंघांपैकी 35,000च्या वर लोकसंख्या असलेले मग धारावी आहेत, त्याच्यामध्ये कुर्ला आहे, चेंबूर आहे, मानखुर्द शिवाजीनगर आहे, अणुशक्तीनगर आहे, सायन कोळीवाडा आहेत, हे मतदारसंघ आहेत. या 6 मतदारसंघांसोबतच विक्रोळी, घाटकोपर पूर्व, वरळी मतदारसंघात एकूण लोकसंख्येपैकी दलित मतदारांची संख्या 10% अधिक आहे. तर 2017 साली झालेल्या मुंबई महानगरपालिकेतील पहिल्या क्रमांकावर असलेल्या शिवसेना आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या भाजपमध्ये फक्त 1% मतांचा आणि 4 नगरसेवकांचा फरक होता. यामुळे निर्णायक असलेल्या 6.5% दलित मतांवर सगळ्याच पक्षांचं लक्ष केंद्रित आहे.
आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रभाव असलेल्या सध्याच्या दलित नेतृत्वामध्ये आकड्यांचं गणित जर आपण लक्षात घेतलं ना, तर prakash ambedkar हे गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत अव्वल ठरलेले आहेत. त्यामुळे prakash ambedkar यांनी उत्तर प्रदेशात मायावती यांनी केलेल्या म्हणजे मायावती यांनी उत्तर प्रदेशामध्ये जे सोशल इंजिनिअरिंग केलं होतं दलित अधिक ब्राह्मण मतदार यांचं, त्या फॉर्म्युल्यासारखाच वंचित आघाडीचा फॉर्म्युला वापरला आणि दलित मतदारांबरोबरच महाराष्ट्रात अंदाजे 38% असलेल्या ओबीसी समाजातील लोकांना प्रतिनिधित्व देऊन ओबीसी मतदार आणि MIMला सोबत घेऊन मुस्लिम मतांना देखील काही प्रमाणात त्यांनी आकर्षित केलं. आणि याचा परिणाम असा झाला की राज्यात वंचित बहुजन आघाडीनं MIM वगळून एकही जागा जिंकली नसली तरीही लोकसभेत 47 जागा लढवत 9% मतं मिळवली होती. तर 2019मध्ये जी विधानसभा निवडणूक झाली त्या विधानसभा निवडणुकीत 236 जागा त्यांनी लढवल्या आणि 4.27% मतं, 57% मतं मिळवली होती. आणि या उलट रामदास आठवले यांचा पक्ष भाजपसोबत 2014 पासून सोबत असला तरीही त्यांना निवडणुकांमध्ये अशा प्रकारे यश मिळालेलं नाहीये. परंतु त्यांना म्हणजे आठवलेंना केंद्रीय राज्यमंत्रीपद दोन्ही वेळी मिळाल्यानं पक्ष त्यांचा अजूनही सक्रिय राहिलेला आहे. तर जोगेंद्र कवाडे यांचा विचार केला तर जोगेंद्र कवाडे यांचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष देखील नागपूर, चंद्रपूर, भंडारा, वर्धा या भागात काहीसा सक्रिय दिसतो. त्यांनाही म्हणावं तसं राजकीय यश अजून मिळालेलं नाहीये. वंचितला मिळालेला राजकीय, खास करून इलेक्टोरल यश आपण ज्याला म्हणतो, त्या यशामुळे prakash ambedkar हे सर्वच दलित नेत्यांमध्ये सरस असल्याचं आपल्याला आज तरी दिसून येतं. आणि आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा जर आपण विचार करायचा झाला तर 2017 साली झालेल्या मुंबई महानगरपालिकेत प्रकाश आंबेडकरांच्या भारिप बहुजन महासंघाला, आणि तेव्हा त्यांचा भारिप बहुजन महासंघ होता 2017 साली, आणि रामदास आठवलेंच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला एकही जागा निवडून आणता आली नव्हती. परंतु या दोन्ही पक्षाचा प्रभाव हा प्रामुख्यानं मानखुर्द शिवाजीनगर, मग चेंबूर आहे, अणुशक्तीनगर आहे, कुर्ला, वरळी, सायन, कोळीवाडा या मतदारसंघातील प्रभागांवर त्यांचा प्रभाव दिसून आला होता. नंतर वंचितनं मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रात येणाऱ्या सगळ्या 6 जागा लढवून 4.34% मतं मिळवली आणि 36 विधानसभेपैकी 23 जागा लढवत त्या 23 जागांवर 4.5% मतं त्यांनी मिळवली होती. यामुळे मुंबई महानगरपालिका निवडणुकीत prakash ambedkar आणि वंचितचं महत्त्व या आकड्यांवरून आपल्याला अधोरेखित होत आहे, आपण ते टाळू शकत नाही. आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्थानिक उमेदवार आणि स्थानिक प्रश्न यांच्यावरती अवलंबून असतात. तसं 2019मध्ये विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील राजकारण चांगलंच ढवळून निघालंय, त्यामुळे अनेक समीकरणं सुद्धा बदललेली आहेत. आणि prakash ambedkar आणि वंचितचा करिश्मा तसाच राहून शिवसेना uddhav thackeray गटाला याचा फायदा होतो का असा प्रश्न जर उपस्थित होत असेल तर निश्चित या आकडेवारीवरून आपल्याला असं दिसतंय की उद्धव ठाकरेंना त्याचा निश्चित फायदा होणार आहे. ते अर्थातच त्याचे प्रत्यक्ष परिणाम आपल्या निवडणुकीनंतर दिसून येतील, पण या आकडेवारीवरतून तरी म्हणजे हे मुद्दे जर आपण विचारात घेतले तर आपल्या लक्षात येतं आहे की उद्धव ठाकरेंच्या सेनेला, उद्धव ठाकरेंच्या पक्षाला वंचित आघाडीसोबत गेल्यानं निदान प्रथम दर्शनी तरी आज मुंबई महानगरपालिकेमध्ये त्याचा उपयोग होताना दिसतोय. परंतु असं असलं तरी हेही मुद्दे आपण विचारात घ्यावे लागतील की राजकारणात 1 + 1 = 2 असं कधी होत नसतं. याबाबत उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा आपण अनुभव घेतला आहे की काँग्रेस समाजवादी पक्षाची युती झाली, समाजवादी पक्ष अधिक बहुजन समाज पक्षाची युती झाली, अशी उदाहरणं आपल्यासमोर आहे. कागदावरच्या मतांच्या टक्केवारीनुसार या दोन्ही आघाड्या त्यावेळी सरस दिसत होत्या, पण तरी प्रत्यक्ष निवडणुकीत त्याचा अपेक्षित परिणाम झाला नाही. त्यामुळे ही गोष्टही आपल्या लक्षात घ्यावी लागेल. आणि शिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि वंचित आघाडी म्हणजे उद्धव ठाकरेंचा पक्ष वंचित आघाडीसोबत गेल्यानं आणि शिवसेनेचं हिंदुत्व हे प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व आहे असं विधान प्रकाश आंबेडकरांनी युती जाहीर करतानाच केल्यानं उद्धव ठाकरेंपासून कट्टर हिंदुत्ववादी मतदार दुरावण्याची शक्यताही राजकीय जाणकार व्यक्त करताय. या सर्व बाबी लक्षात घेतल्या तरी प्रकाश आंबेडकरांसोबत हक्काचा बौद्ध मतदार असल्यानं याचा फायदा उद्धव ठाकरेंच्या सेनेला होऊ शकतो असं प्रथम दर्शनी आपल्याला दिसतंय. शिवाय वंचित आघाडीला इतर वेळी युती असून देखील मतदान होत नाही असं दिसलंय, पण शिवसेनेमुळे मतदान होऊन वंचित आघाडीचेही नगरसेवक मुंबईत निवडून येतील अशी स्थिती आहे. विशेष करून राखीव मतदारसंघात याचा फायदा वंचित आघाडीला होऊ शकतो. पण कागदावर मजबूत दिसत असलेली ही युती प्रत्यक्ष निवडणुकीच्या मैदानात किती परिणामकारक ठरते हे पाहण्यासाठी काही काळ आपल्याला वाट पाहावी लागेल. शिवाय आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा ज्याच्यावरती जाता जाता आपण प्रकाश टाकला पाहिजे तो म्हणजे prakash ambedkar आणि शरद पवार यांचं सख्य आंबेडकर म्हटल्याप्रमाणे सर्वश्रुत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीवर याचा कसा परिणाम होतो हे पाहणंही आपल्याला महत्त्वाचं ठरेल. पण असं असलं तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीचं एकत्र येणं ही महाराष्ट्राच्या राजकारणाची मोठी डेव्हलपमेंट म्हणावी लागेल हे नक्की आहे. तर तुर्तास या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. आणखी नवनवीन ताजे अपडेट्स पाहण्यासाठी, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही मात्र पाहत राहा news tapu. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.